तर भावांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या SY graphics या यूट्यूब चॅनलवर. अविनाश सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत 2025 पार पडणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी याचा लाभ घ्यावा. हे मैदान रविवार दिनांक 20/4/2025 रोजी सकाळी 8 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पार पडणार आहे. अविनाश भाऊ केसरी 2025. हे मैदान आयोजित केलेलं आहे मौजे वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. या मैदानासाठी नोंदणी करण्यासाठी आपण ऑनलाईन बुकिंगची नंबरसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तरी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ऑनलाईन नोंदणी करून घ्या. तर या मैदानासाठी सज्ज झालेले नंदी आपण आता पाहूयात. महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा या मैदानासाठी सज्ज आहे. गर्णिकीचा राजासुद्धा आहे. पिस्टन 2211 आहे. हिंदकेसरी लखन, पक्षा दादा, बब्या, त्यानंतर MMचा राजा, शेरा आणि सम्राट आणि राजा. तरी या मैदानासाठी सर्व नामांकित बैलजोड उपस्थित राहणार आहेत. मैदानामध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन पावत्या बुकिंग चालू आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी याची नोंद घ्यावी.